हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. आज अगदी महत्वाची व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. यामध्ये तुम्हाला अगदी महत्वाची बुक सांगणार आहे मी, जे पेपर वन साठी अगदी महत्वाचे आहेत. खूप विद्यार्थ्यांचे मला कमेंट यायचे की मॅडम, महत्वाचे बुक सांगा ज्याचा आम्हाला फायदा पेपर वन साठी जास्तीत जास्त स्कोअरसाठी होऊ शकतो. सो ते आज मी तुम्हाला ते सांगत आहे. तर डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं पुस्तक तुम्ही यूज करू शकता पेपर वन साठी. त्याच्यानंतर ब्रिजमोहन दायमा सरांचं सुद्धा पुस्तक आहे, तो तुम्ही यूज करू शकता पेपर वन साठी. हे दोन्ही पुस्तक मराठीमध्ये आहेत. आणि सेटचा पेपर वनचा जर अभ्यासक्रमाचा तुम्हाला जर रिव्हिजन या अभ्यासक्रम जर मराठीमध्ये करायचं असेल तर हे दोन पुस्तक आहेत. जर हिंदी या इंग्लिशमध्ये करायचं असेल तर के व्ही एस मदान सर, इंग्लिशमध्ये करायचं असेल तर के व्ही एस मदान सर यांचं पुस्तक तुम्ही रिफर करू शकता. सो हे आहेत महत्वाचे बुक्स ज्याने तुमचा पेपर वन मध्ये स्कोर जास्तीत जास्त वाढू शकतो. सो असेच तुम्हाला आणखीन स्कोर जर तुम्हाला वाढवायचं असेल, कट ऑफ मध्ये यायचं असेल तर नक्कीच हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचे आणि तुमचं ध्येय प्राप्त करायचं आहे. Thank you so much.